मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान गारोडी या ठिकाणी मित्रांनो पार पडलेलं आहे. श्री निष्णाई देवी यात्रेनिमित्त हे भव्य दिवस एक आगळं वेगळं मैदान मित्रांनो घेण्यात आलं होतं की या मैदानामध्ये मित्रांनो कसल्याही पद्धतीची प्रवेश फी ही मित्रांनो ठेवलेली नव्हती. विनामूल्य यामध्ये बैलगाडी मालकांना मित्रांनो सहभाग देण्यात आला होता आणि त्यांचं प्रथमच वर्ष होतं आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन करून या कमिटीने मित्रांनो मैदान पार पडलेलं आहे. या गारोडी मैदानामध्ये मित्रांनो आपले आवडते सप्तहिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी गेला होता आणि अतिशय जबरदस्त अशा स्पीड मित्रांनो गाडीला लागलेला आहे. आणि या मैदानामध्ये तेजाचा पायरा हा मित्रांनो दिवाण्या या नावाचा नंदी होता. मित्रांनो, दिवाण्या आणि विठ्ठल नानांचा तेजा ही गाडी मित्रांनो या मैदानामध्ये पळालेली आहे आणि तिन्ही फेरे अतिशय जबरदस्त अशा पद्धतीचं पळ दाखवून या गाडीने मित्रांनो या गारोडी मैदानामध्ये प्रथम क्रमांक मित्रांनो पटकवलेला आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा पळ मित्रांनो या गाडीला लागला आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, विठ्ठल नाना हे स्वतः मित्रांनो या गाडीचे ड्रायव्हर होते. बरेच जण मित्रांनो मगाशी पण मेसेज वगैरे करत होते की नानांचा तेजा कोणत्या मैदानामध्ये पळाला किंवा आणि मित्रांनो या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होतं, तर मित्रांनो PTC live या यूट्यूब चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण चालू होतं. PTC live या चॅनलवरती तुम्ही हे मैदान पूर्ण मित्रांनो पाहू शकताय. या ठिकाणी हे मैदान चालू होतं आणि या मैदानामध्ये आपल्या आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या या जोडीने मित्रांनो अतिशय जबरदस्त असं स्पीड दाखवून फायनलच्या फेऱ्यामध्ये तर मित्रांनो जवळपास 2 टांग्यांच्या अंतराने या गाडीनं मित्रांनो प्रथम क्रमांक पटकवलेला आहे आणि एक प्रथम क्रमांकाची मानकरी तेजा आणि दिवाण्या ही जोडी ठरलेली आहे आणि विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांना मित्रांनो तेजानं प्रथम क्रमांक या गारोडी मैदानामध्ये मिळवून दिलेला आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो भव्य दिव्य मैदान हे पार पडलं आहे आणि अतिशय जबरदस्त मैदान मित्रांनो पार पडले, कारण या कमिटीचं हे पहिलंच मैदान होतं तरी देखील त्यांनी सुंदर अशा पद्धतीचं नियोजन आयोजन करून दाखवलं आणि मैदान पूर्णपणे मित्रांनो रीतसर पार पडलेलं आहे. तर मित्रांनो विठ्ठल नानांना आणि तेजाला पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलतर्फे शुभेच्छा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.